नमस्कार, Parbhani News मध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
वंचित बहुजन आघाडीच्या युवा अध्यक्षपदी गणेश गाडे. परभणी. वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांच्या आदेशान्वये परभणी उत्तर कार्यकारिणी जाहीर करण्यात आली आहे. वंचित बहुजन युवा आघाडीच्या जिल्हा अध्यक्षपदी गणेश गाडे, महासचिवपदी पवन वाकडे, उपाध्यक्षपदी मुझफ्फर अनवर खान, अखिल मिश्रा, रमेश लोखंडे, सचिवपदी रविराज बनसोडे, बालासाहेब गाडे, कपिल कांबळे, सुबोध कुमार बनसोडे, मिलिंद खंदारे, राहुल कांबळे, किरण भगत, संविधान वायवळ, अजय वायवळ, प्रसिद्धी प्रमुख दिलीप बोरकर, सदस्यपदी शेख चांद, शेख एजाज, आकाश सरोदे, मिलिंद वाकडे यांची निवड करण्यात आली. या निवडीबद्दल परभणी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. तसेच यावेळी कार्यकारिणीमध्ये निवड झालेल्या पदाधिकाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष तुकाराम भारती, दक्षिणचे सुनील मगरे, शहर जिल्हाध्यक्ष रणजित मकरंद, महासचिव शिवाजीराव वाकळे, दिलीप मोरे, महिला अध्यक्षा सुनीता साळवे, महिला जिल्हा महासचिव माला साळवे, सविता सोनटक्के, छाया खरात, युवा जिल्हा अध्यक्ष तुषार गायकवाड, शहर अध्यक्ष युवाचे प्रमोद भाऊ कुटे, अशोक वायवळ, दीपक पंचांगे, बाबुराव मोरे, अमोल वाघमारे, अनुर बनसोडे, राजेश रगडे, सिद्धार्थ रायबोले यासह जिल्ह्याभरातील प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते.
युवकाचे प्रदेश अध्यक्ष निलेश विश्वकर्मा साहेब यांनी आमच्या युवक वाढीवर विश्वास ठेवून आमचे प्रिय मित्र गणेश भाऊ गाडे यांना जिल्हा अध्यक्षपदी म्हणून परभणी जिल्ह्यामध्ये त्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. वंचित बहुजन आघाडी सातत्याने आपलं चांगलं काम करत असते, पण युवकांचं पण तेवढंच पाठबळ आहे. त्यासाठी आम्ही रस्त्यावर उतरून जेव्हा जेव्हा समाजावर अत्याचार होईल, कुठलीही अडचण येईल, काही प्रश्न असतील तर आम्ही वंचित बहुजन युवक आघाडीच्या माध्यमातून सर्वप्रथम रस्त्यावर उतरून समाजाला न्याय द्यायचा प्रयत्न करीत असतो.
काही सामाजिक न्यायाच्या लढ्यामध्ये जे आदरणीय बाळासाहेबांची भूमिका मांडलेली आहे ती न्यायाची भूमिका असून जे काही अन्याय अत्याचार होत आहे समाजावर त्यासाठी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने सनदशीर मार्गाने न्याय प्रक्रियेच्या माध्यमातून आम्ही रस्त्यावर लढा देऊ आणि न्याय चांगल्या प्रकारे कसा भेटेल यांची आम्ही हे करू, मागणी करू.
महाराष्ट्रामध्ये बी जे पीचं जे सरकार आलेलं आहे तेव्हापासून महाराष्ट्रामध्ये अशांतता माजलेली आहे. जाती जातीमध्ये तणाव निर्माण झालेला आहे. हे जातीवादी सरकार याला खतपाणी घालत आहे. मागच्या गेल्या महिन्यामध्ये दहा तारखेला जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याजवळ पुतळ्याजवळ जे संविधानाची प्रतिकृती ठेवली होती त्या प्रतिकृतीचा अपमान करणाऱ्या कार्यकर्त्याला वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांनी त्याला पकडून दिलं. परंतु याच्या मागे षडयंत्र कुणाचे काय, त्याच्या संदर्भामध्ये जे परभणी जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात जे आंदोलन झालेलं आहे त्या आंदोलनाच्या आंदोलनामध्ये पोलीस प्रशासनानं बळाचा वापर करून अमानुषपणे कार्यकर्त्यांना मारहाण केलेली आहे. आंदोलनामध्ये शहीद सोमनाथ सूर्यवंशी यांना पोलीस प्रशासनाने यांचा खून केलेला आहे आणि त्याच्या संदर्भात सुद्धा आमच्या वंचित बहुजन आघाडीचे श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर राष्ट्रीय अध्यक्ष यांनी सुरुवातीपासून ते आतापर्यंत त्यांचं बारकाईने लक्ष आहे. या संदर्भामध्ये बाळासाहेब आंबेडकरांनी सगळ्या पद्धतीनं मुख्यमंत्री, आय जी वगैरे यांना यांचे संपर्क साधून.
आघाडी उत्तर जिल्हाध्यक्षपदी माझी गणेश गाडे नियुक्ती झाल्याबद्दल मी प्रथमतः तर बाळासाहेब आंबेडकर साहेबांचे मनपूर्वक आभार मानतो. तसेच प्रदेशाध्यक्ष निलेश विश्वकर्मा साहेब, तसेच आपले आमचे जिल्हाध्यक्ष, दोन्ही जिल्हाध्यक्ष, दोन्ही शहराध्यक्ष, तसेच आमचे वरिष्ठ मान्यवर यांचे त्यांचे आभार मानतो. तसेच पूर्ण टोटल जिल्हा बॉडीच्या या वतीने आम्ही संपूर्ण बूथपासून तर जिल्ह्यापर्यंत काम करू आणि पदाला न्याय देण्याचा प्र- पुरेपूर प्रयत्न करू.
आगामी निवडणुका पंचायत समित्या, जिल्हा परिषदा या आता तोंडावर आलेल्या आहेत. कशा प्रकारे रणनीती असणार आहे तुमची?
वंचित बहुजन आघाडी मार्फत आम्ही
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.